नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये भाग बदलत भयंकर ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस असणार आहे. तर यामध्ये हवामान खात्याने राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा दिले आहेत. मात्र राज्याचे काही भाग असे आहेत की त्या भागात फक्त ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र या पावसामध्ये हवेचे आणि विजांचे प्रमाण जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होऊ शकते. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, कोकण किनारपट्ट्याच्या काही भागात मुंबई, ठाणे वगळता पालघर, कल्याण डोंबिवली, वसई विरार, शहापूर, वाडा या परिसरात हवामान खात्याने मोठ्या प्रमाणात पावसाचे अलर्ट दिले आहेत. या भागात उद्या दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी व इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर व रात्री दरम्यान पाहायला मिळेल. मात्र यातील काही भागात हलक्या स्वरूपात तापमान व ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे संपूर्ण मध्य महाराष्ट्रात देखील मोठा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, कुची, जत, पंढरपूर, अहिल्यानगर, बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर व तसेच इतरही आसपासच्या परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र दुपारनंतर सर्वत्र मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान पावसाचा जोर सोलापूर, पंढरपूर या परिसरात जास्त पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर या परिसरात दुपारपर्यंत मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, उदगीर या संपूर्ण मराठवाड्यात संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र संध्याकाळी व रात्री दरम्यान सर्वत्र परिसरात भाग बदलत मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे विदर्भात पाहायचे झाले असता यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व इतर तसेच संपूर्ण आसपासच्या परिसरात भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी सर्वत्र विदर्भात पाहायला मिळतील. मात्र जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर अकोला जिल्ह्याच्या काही भागात जसे की अकोट, अचलपूर, चिखलदरा, धारणी या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, मनमाड, चाळीसगाव, भुसावळ, पारोळा, पाचोरा, जामनेर व तसेच संपूर्ण खानदेशच्या भागात दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरात मोठा जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.